गणित एका विद्यार्थ्याने मला पाठवलेलं आहे. तीन नळ A, B व C मिळून टाकी बहात्तर मिनिटात भरतात. चोवीस मिनिटानंतर C नळ बंद केला तर आता उर्वरित टाकी A व B मिळून शहाण्णव मिनिटात भरतात, तर एकटा C हा ती टाकी किती मिनिटात भरेल असा प्रश्न दिलेला आहे. बघा, अशा प्रकारचं गणित एल सी एम पद्धत, ज्याला लसावी पद्धत असे म्हणतात, त्या पद्धतीने आपण सोडवणार आहोत. तर बघा काय पद्धत, पहिले आपण बेसिक गोष्टी समजून घेऊ. तर A, B आणि C हे तीन जर नळ चालू केले तर हे किती मिनिटात पूर्ण टाकी भरते, तर बहात्तर मिनिटात. म्हणजे यांचं म्हणायचं काय म्हणायचं आहे, त्यांना म्हणायचं आहे की ही टाकी आहे, समजा ही टाकी आहे, तर ही किती मिनिटात भरते, टोटल टाकी खालीपासनं बुडापासनं पूर्ण भरायला बहात्तर मिनिटं लागतात जर तीन नळ चालू राहिले तर, तिन्ही नळ चालू राहिले तर. पण यांचं काय म्हणणं आहे की चोवीस मिनिटानंतर C नळ बंद केला. आता प्रश्न इथे समजायला पाहिजे, चोवीस मिनिटानंतर C नळ बंद केला म्हणजे यांचं म्हणणं आहे की A, B, C हे तिन्ही नळ किती मिनिटं चालू होते सोबत, चोवीस मिनिटं चालू होते, चोवीस मिनिटं चालू होते. ठीक आहे. आता जर हा जर नळ चोवीस मिनिटं चालू होते तर तुम्ही काय म्हणाल की हे बहात्तर मिनिटात भरतात, तर टाकी चोवीस मिनिटामध्ये एवढी केवढी तरी भरली असणार आहे. ठीक आहे, एवढी टाकी भरलेली असणार आहे चोवीस मिनिटात. आता उर्वरित टाकी किती मिनिटात भरायला पाहिजे, तर उर्वरित टाकी ही जी आहे पूर्ण टाकी, ठीक आहे, ही टाकी किती मिनिटात भरायला पाहिजे, तर उर्वरित टायमामध्ये बहात्तरपैकी चोवीस वजा करा, म्हणजे ए बी सीला ए बी सीला जर तिन्ही नळ सोबत चालू केले असते तर उर्वरित जी टाकी उरलेली आहे, म्हणजे हा पोर्शन बघा, हा टाकीचा एवढा भाग जो उरलेला आहे ह्याला किती वेळ लागला असता, तर बहात्तरपैकी चोवीस वजा करा, बारा न चार गेले, आठ राहिले, हातचा वापस आला, सातातनं तीन गेले, खाली राहिले चार. म्हणजे आता ही जी उर्वरित टाकी होती ती अठ्ठेचाळीस मिनिटात भरली असती. ठीक आहे. आता यांचं काय म्हणणं आहे की ए बी सी मिळून जी उरलेली टाकी आहे ती अठ्ठेचाळीस मिनिटात भरते आणि तीच टाकी ए व बी मिळून तेवढीच उरलेली जी टाकी आहे, आता उरलेली दिले बघा, उर्वरित टाकी इथं समजून घ्या, उर्वरित टाकी दिलेली आहे किती मिनिटात, ए व बी मिळून शहाण्णव मिनिटात भरतात. आता इथे आपण लसावी पद्धत वापरायची. लसावी पद्धतीत काय करतो आपण, ह्या दोघांचा लसावी घेतो, ते झालं किती शहाण्णव, शहाण्णव ह्याचा लसावी झाला बघा, या दोन्ही संख्यांचा लसावी घेतला अठ्ठेचाळीस आणि शहाण्णवचा, तो आला शहाण्णव. मग शहाण्णव आपण काय मानतो की टाकीची क्षमता मानतो, जे उर्वरित टाकी आहे, उर्वरित टाकी, आता इथे उर्वरित टाकीचा वापर केलेला आहे शब्दाचा, तर ही उर्वरित टाकीची क्षमता म्हणजे ही जी टाकी आहे ती किती लिटरची मानूया की आपण शहाण्णव लिटरची आहे. समजा ही टाकी शहाण्णव लिटरची आहे, उरलेली टाकी ही जर शहाण्णव लिटरची आहे तर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस ही मिनिटामध्ये भरते, तर प्रत्येक मिनिटाला किती पाणी टाकेल, तर शहाण्णव भागीला अठ्ठेचाळीस म्हणजेच प्रत्येक मिनिटाला दोन लिटर इतकं पाणी टाकणार आहे. प्रत्येक मिनिटाला दोन लिटर किंवा अठ्ठेचाळीस गुणिला दोन शहाण्णव उत्तर येतं. म्हणजे ही जी टाकी आहे दोन लिटरला टाकलं तर अठ्ठेचाळीस मिनिटात शहाण्णव लिटर भरेल. सेम तसंच शहाण्णव लिटरची टाकी जर शहाण्णव मिनिटात भरते तर प्रत्येक मिनिटाला किती लिटर भरणार आहे? एक लिटर प्रत्येक मिनिटाला भरणार आहे. मग ह्याच्यावरनं काय भेटलं आपल्याला? ए बीची क्षमता भेटली. लसावी पद्धतमध्ये तुम्हाला क्षमता भेटतात. म्हणजेच काय, ए व बी मिळून ए व बी मिळून एका मिनिटामध्ये एक लिटर पाणी भरतात, तर ए बी सी मिळून एका मिनिटात दोन पाणी भरतात. तर आपल्याला इथे क्षमता घेतलेल्या आहेत आपण, ए बी सी मिळून दोन लिटर पाणी भरतात, त्यातला ए आणि बी एक लिटर पाणी भरतो, तर सी नळ किती पाणी भरेल बघा. सी नळ हा एक उचला आणि तिकडे पाठवा, हा वजात जाईल, इकडे अधिकमध्ये आहे तिकडे पाठवला, हा पण हा वजात गेला. मग सी प्रत्येक मिनिटाला किती पाणी भरेल? एक लिटर पाणी भरेल. आता काय म्हटलं तुम्हाला सीचंच विचारलं तर एकटा सी ती टाकी किती तासात सॉरी किती मिनिटात भरेल? आपल्याला माहिती आहे की टाकी किती लिटरची आहे, तर मुळीच नाही. आपल्याला माहिती आहे की हे किती लिटरचं आहे, हे शहाण्णव लिटरचं आहे, हे उर्वरित भाग शहाण्णव लिटरचा आहे. पण आपल्याला काय भेटलेलं आहे की ए बी सी मिळून ए बी सी मिळून ए बी सी मिळून एका तासात ए सॉरी एका मिनिटात दोन लिटर प्रत्येक मिनिटाला भरतात. ए बी सी मिळून एका मिनिटाला दोन लिटर पाणी टाकतात आणि टाकी पूर्ण खाली असेल त्यावेळेस बहात्तर मिनिटात भरल्या जाते. टाकी पूर्ण खाली असेल त्यावेळेस बहात्तर मिनिटात भरल्या जाते. तर मग जर एका मिनिटात बहा दोन लिटर तर बहात्तर मिनिटात किती टाकी भरेल, म्हणजे पूर्ण टाकी भरेल. ए बी सी हे तिघं मिळून बहात्तर मिनिटामध्ये टाकी भरते आणि ए बी सी मिळून एका मिनिटात दोन लिटर टाकते. तर पूर्ण टाकीची क्षमता भेटलेली आपल्याला किती, तर एकशे चौवेचाळीस लिटरची ही टाकी आहे असं समजूया. आणि सी प्रत्येक मिनिटाला किती पाणी टाकत आहे, तर सी हा प्रत्येक मिनिटाला एक लिटर पाणी टाकत आहे प्रत्येक मिनिटाला. तर सीला किती वेळ लागणार आहे, ही सीची क्षमतेने टोटल टाकी झाली एकशे चौवेचाळीस लिटरची, त्यापैकी सी एक लिटर टाकत असेल तर एकशे चौवेचाळीस लिटरची टाकी भरायला सीला किती वेळ लागणार आहे, एकशे चौवेचाळीस भागीला एक म्हणजे एकशे चौवेचाळीस मिनिट इतका वेळ लागणार आहे. ठीक आहे, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला गणिताचा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्या व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.